hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे मंगळवार आणि तारीख आहे तीस. आहे. तुम्हाला सांगितलं होतं की मी ताईच्या घरी सुरुवातीला दोन तीन दिवस राहिले, त्यामागे कारण होतं. तर ते कारण काय होतं तुम्हाला सांगते बघा. तर इकडे बघा, इकडे बघा, बाबाच्या नवीन घराचं बांधकाम सुरू झालं, त्याच्यामुळे इकडे खूप अडचण होत्या. तुम्हाला मी आता पूर्ण दाखवते बघा. खूप पसाराच पसारा घराच्या आजूबाजूला झाला आहे. हे आहे आमचं राहतं जुनं घर. तर याचा काही भाग न पाडावा लागला, नवीन घर बांधायसाठी जुनं घर थोडंसं पाडावं लागलं आणि मग थोड्या घरामध्ये आता ते राहत आहे, कारण तर राहण्यासाठी अजून दुसरीकडे जागा नाही. आणि जे दुकानापुढं दिसतंय ते दुकानाची दुकानाची खोली आहे, म्हणजे तिथे दुकान आहे, तिथे राहता येत नव्हतं म्हणून. आणि मग इकडे जे जागा होती ना, परत एक जुनं घर होतं आमचं, म्हणजे आई बाबाच्या घराच्या एकदम लागून ते घर पाडून जुनं घर होतं, म्हणजे आजी आजोबांचं घर होतं, ते या घरालाच लागून होतं. मग ते घर तोडलं, ते घर पाडलं आणि त्या घरावरती मग जे घर बनत आहे ना ते घर बनत आहे. तर इथे बघा हे सगळं सामान, इथे सिमेंट आहे. त्या घराच्या एकदम ह्या घराच्या पुढं, म्हणजे आमचा जो एंट्री गेट होता ना या घराचा, त्या त्या एंट्री गेटपासूनच आम्हाला घर तोडावं लागलं होतं. म्हणजे ते एंट्री गेट सगळं तोडलेलं आहे. तर आता जाण्यायेण्याचा रस्ता आहे ना तो किचनकडून आता क जाण्यायेण्याचा रस्ता केला इकडून किचनकडून. तर किचनकडून येणं जाणं करावं लागत आहे. आणि इकडे बघा सिमेंट वगैरे ठेवलेलं आहे, इथे रेती टाकलेली आहे, एकदम दारात टाकलेले टाकलेली आहे. आणि इकडे तुम्हाला दिसेल विटा. तर जेवढं घर बांधायला विटा लागते ना तेवढ्या विटा इथे आणून टाकलेल्या आहे. इथपर्यंत विटा आहे, हे बघा पूर्ण विटा इथे आहे, लोहा आणि इकडे आहेत प्लेटा वगैरे, सगळं सामान सगळं सामान आणून टाकलेलं आहे. आणि इकडे इकडे परत ना जे गोटे लागले होते ते गोटे टाकून ठेवले होते. ते मोठे मोठे दगड निघाले होते, तर ते दगड वगैरे इकडे फोडून टाकून ठेवलेले आहे. तर चला तुम्हाला मी ना पूर्ण घराची जागा दाखवते, केवढं घर बांधत आहे ते, चला दाखवते. तर हे बघा, हे आहे जागा, इकडनं एवढी जागा, मोठं घराचं बांधकाम चालू आहे. तर काल हे सगळं केलं, म्हणजे कॉलम भरलेत काल, असे कॉलम भरून घेतले काल. ते इथे आईबाबाचं नवीन घर बनणार, ते आहे गेट. आणि हा आहे आमच्या आईबाबाच्या घरातला नवीन मेंबर भ्रुनू, याचं नाव भ्रुनू आहे. शिवांशने याला काहीतरी मारलं. इकडे भ्रुनू, भ्रुनू इकडे, भ्रुनू इकडे, इकडे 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 इकडे. शिवांशने याला काल डोळ्याला काहीतरी मारलं. बघू दे डोळ्याला काय लागलं, बघू बघू दे. बस बस खाली बस, बस खाली बस, खाली बस, बस खाली बस. तर डोळ्याला काहीतरी मारलं शिवांशने काल, खूप जोराने लागलं त्याला. हा आहे आमच्या आईबाबाच्या घरातला नवीन मेंबर. <laughs> नाव कसं आहे सांगा. ब्रुनू बेल्ट लावला. पिल्लू पिल्लू होता आणलं तेव्हा, आणि पिल्लूचा एवढा मोठा झाला बिल्लू. आणि आजारी खूप पडला होता मधात, तर खूप त्याची म्हणजे उपचार केले त्याच्यावर. आणि आता उपचार केल्यानंतर हा इतका चांगला झाला. सलाईन वगैरे लावल्या त्याला, गोळ्या औषधं चारले, त्याच्यानंतर तो भ्रूण एवढा चांगला झाला. आता मी व्हिडिओ कॉलवरती नेहमी बघायची याला. तर आईबाबाच्या नवीन घराचं इकडे बांधकाम चाललेलं आहे. आणि हे जुनं घर आम्हाला काही पाडावं लागलं होते बघा, जुन्या घराचा काही भाग न पाडावा लागला नवीन घरासाठी. तर आता ते चालू आहे. खूप पसाराच पसारा झाला आहे घरामध्ये. हे बघा इकडे पसारा, खूप पसारा दिसते. जेव्हा घराचं बांधकाम सुरू केलं, खड्डे खंदणं चालू होते ना, तेव्हाच ते खड्ड्यांमध्ये पांढरे दगड लागले मोठे मोठे. आमच्या इकडे पांढरे दगड लागतात, तर काही दगड तिथेच टाकलेले आहे. खूप दगड लागले होते म्हणून वेळ लागला का बांधकाम करायला. वॉल कंपाऊंड आधीच घेतलेलं होतं आणि आमचं जे जुनं घर राहत होतं ना ते करू ते पण चांगलंच होतं. बाबाची आईची इच्छा होती की नवीन घर बांधायची, मोठं घर, कारण ते हे खूप छोटं घर होतं आमचं आणि खूप अडचण होती इथे. आता आम्ही चार मुली आहो आणि एक मुलगा, त्याच्यामुळे इकडे आम्ही एका वेळेस सगळेजण आलो ना, खूप खूप अडचण होत होत होती. तर मग आईबाबांनी विचार केला की एवढ्या ह्याच्यात आता ॲडजस्ट होत नाही, तर म्हणून मग त्यांनी नवीन घर बांधायचं ठरवलं. तर आता नवीन घर बांधायचं ठरवलं ते मुलाच्या उद्देशानं सुद्धा चांगलं आहे. म्हणजे मा आम्हाला एकच भाऊ आहे आणि माझ्या भावासाठी लागणारच होतं घरचा. टू बी एच के आहे, म्हणजे दोन बेडरूम, एक हॉल, एक किचन, पोर्च वगैरे असं मोठं घर बांधत आहे ते. तर सगळ्या रूमा मोठ्या मोठ्या आहे, जागा भरपूर आहे यांना इकडे, तर त्याच्यामुळे ते मोठं घर निघत आहे. तर एक चांगली गोष्ट झाली की बाबांनी आईने नवीन घर बांधायला घेतलं. तर हे घर बांध बांधायचं काम माझे भाऊजीच करते. माझे भाऊजी ना म्हणजे घर बांधणीचं काम घेते, तर आणि सोबत त्यांच्या हाताखाली मजूर आहेत. तर मग भाऊजीचे असे दोन तीन साईड चालू असतात. भाऊजी तालुक्यावर राहते आणि तालुक्यावरच भाऊजी काम घेतात, जास्त खेडेगावावरती कामं घेत नाही. पण आता हे घरातलं होतं म्हणून भाऊजीने स्वतःच हे काम घेतलं आणि स्वतःचं आता काम बघणार आहे हे पूर्ण घराचं. आणि पूर्ण घर भाजी भाऊजी आपल्या देखरेखीखाली बांधून घेणार, मग स्वतःच्या लेबर लोकांकडून हे बांधून घेणार घर. म्हणजे माझे भाऊजीच हे घर बांधणार आहे. आणि सोबत माझ्या बाबांनी सुद्धा बरेच वर्ष हे घर बांधणीचं काम केलं आहे, म्हणजे मिस्त्री म्हणून किंवा ठेकेदार म्हणून काम केलं आहे. तर बाबाला पण भरपूर घर बांधणीचा अनुभव आहे, भरपूर वर्षाचा अनुभव आहे. तर मग बाबासुद्धा इथे मदत करणार घर बांधायला. तर मी आले तर घरं बांधायला सुरुवात झाली. आता घर पूर्ण झाल्यानंतर आता वास्तूला यायचं येता आलं तर फारच चांगलं होणार, म्हणजे तुम्हाला ना घर बनल्यानंतर सुद्धा बघायला मिळेल. तर आत्ता सुरुवात झाली आहे घर बांधायची. तर असं माझ्या आईबाबाचं स्वप्न पूर्ण होत आहे परत एकदा, हे त्यांचं परत एक घर ते बांधत आहे. अद्विकची तुम्हाला त्या दिवशी गोष्ट सांगितलीच होती की अद्विक राहत नव्हता. अद्विक जेव्हा अद्विकला जेव्हा मी दिवाळीला घेऊन आले तेव्हा तो पाच सहा महिन्याचा होता आणि तेव्हा सगळ्यांकडे जायचा, सगळ्यांसोबत राहायचा, सगळ्यांकडे आरामात राहत होता. आत्ता आला ना, आत्ता मी त्याला घेऊन आले ना तर अजिबात तो कोणाकडे जात नाही. म्हणजे आईबाबाकडे पण जात नाही, भावाकडे पण जात नाही, ताईकडे भाऊजीकडे सुद्धा जात नाही, कोणाकडेच जात नाही. खूप त्रास देतो, मलाच धरून असतो, तूच घे तूच घेऊन राहा असं त्याचं म्हणणं आहे.
ते दुकान आहे आणि बाबा येतात तिकडून गेटमधून. ह्या गाड्या आहेत, बाबाची एक गाडी आहे, पण ते लहान बहिणीने गाडी घेतली होती, पण तिला आता काही गरज नाही म्हणून ती घेऊन गेली नाही, अकोल्याला आहे ती. आणि बघा पांढरे दगड, पांढऱ्या दगडाचे फोडलेले तुकडे बाहेर काढून ठेवलेले आहे. बांधकाम सुरू आहे. चला आता चहा वगैरे पिऊन झाला सकाळचा, आता आई नाश्ता करत आहे. आता आईच्या हातचं खायला मिळत आहे, आली तेव्हापासून आईच्या हातचं खायला मिळत आहे. तर गेटच्या आतमध्ये सुद्धा जेवढं सामान लागते ना घर बांधायला ते सामान आणून टाकलेलं आहे. पण परत जे अजून सामान काही होतं ना ते बाहेर टाकायला, म्हणजे जसं रेती आहे, गिट्टी आहे. आणि घरी बोर नसल्यामुळे ना आम्हाला हे रोज नळं येतात सरकारी, तर त्याचं पाणी भरून ठेवावं लागतं. मग ते भरून ठेवायला मोठे मोठे ड्रम लागतात, तर हे ड्रम ना घराच्या बाहेर भरून ठेवलेले आहे. घरी बोर असते तर मग हे पाणी भरून ठेवण्याची गरज नसते, म्हणजे बोरचंच पाणी वापरता आलं असतं. भ्रूणू काम बाबा हे काढत आहे प्लेट. पाणी प्यायचं आहे का? हो थांबा आणतो. ते बघ बाबा, आजोबा काय करता रे? तर माझे भाऊजी मजूर लोकांना घेऊन आले होते आणि त्यांनी सकाळपासून काम सुरू केलं होतं. भर उन्हामध्ये काम चालतं. आणि आता ही मी, मी संध्याकाळी शूट करत आहे व्हिडिओ. तर जे उभे दिसते ते माझे भाऊजी आहे आणि जे काम करते ते मजूर आहे. तर त्यांच्याकडून आता भाऊजी माझे काम करून घेत आहे. तर इथे काम चालू आहे घराचं. आणि चला एवढा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. इकडे होते रुतते बरं पायाला.
वरती तर पाहू दे.